भूमिपुत्रांनो जागे व्हा, परप्रांतीय झोपड्या बांधून मोठे होतील, निसर्गाचा समतोल राखणे काळाची गरज, महेंद्र शेठ घरत यांचे मत. नमस्कार, राष्ट्र माझा लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भूमिपुत्रांनो जागे व्हा, परप्रांतीय येतील आणि झोपड्या बांधून मोठे होतील. आपण आपल्या वाढत्या गरजेनुसार घरे बांधली पाहिजेत. सिडको वा अन्य यंत्रणा तोडेल याचा विचार करण्यापेक्षा आम्ही पिढ्यानपिढ्या वास्तव्य करणारे येथील भूमिपुत्र आहोत. आम्हाला वाढत्या गरजेनुसार घरे बांधण्याचा अधिकार आहे. भूमिपुत्रांची शेकडो एकर गुरुचरण जमीन सिडकोने फुकटात गिळंकृत केली आहे. मात्र आमच्या भूमिपुत्रांची गरजेपोटी बांधलेली घरे अनधिकृत ठरवून तोडली जात असतील तर ते योग्य नाही. उद्या येथे परप्रांतीय येऊन झोपड्या बांधतील आणि सरकार त्या झोपड्या अधिकृत करेल, हा अलीकडचा इतिहास आहे. त्यामुळे भूमिपुत्रांनो वेळीच सावध व्हा, पर्यावरणाच्या रक्षणासाठी झाडे लावून कटिबद्ध होऊया, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी धुतुम येथे व्यक्त केले. रविवारी धुतुम ग्रामपंचायतीच्या वतीने साकव आणि क्रिकेट टर्फच्या उद्घाटन प्रसंगी महेंद्र शेठ घरत बोलत होते. यावेळी रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी ते म्हणाले, धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन अतिशय चांगले काम करीत आहेत. ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आणि ग्रामस्थांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला त्या पात्र ठरले आहेत. धुतुम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक चांगली कामे होत आहेत. जो चांगले करेल त्याच्यासोबत जनता असते. धुतुम या हुतात्म्यांच्या गावाला क्रिकेट खेळाडूंसाठी मैदान मिळावे यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्याचा सतत पाठपुरावा करून आपल्या सर्वांच्या सहकार्याने धुतुम गावासाठी मैदान उपलब्ध करून देणार, अशी ग्वाही महेंद्र शेठ घरत यांनी दिली. धुतुम ग्रामपंचायतीचे काम उत्तम आहे. पर्यावरण रक्षणाची भूमिका कौतुकास्पद आहे. मी जगभर फिरतो, परंतु सध्या आपल्याकडे जो वातावरणात बदल झाला आहे तो चिंतेचा विषय आहे. त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे महेंद्र शेठ घरत यांनी सांगितले. यावेळी धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच सुचिता ठाकूर, माजी सरपंच शंकरशेठ ठाकूर, उपसरपंच सुचिता कडू, सदस्य रविनाथ ठाकूर, प्रकाश ठाकूर, प्रेमनाथ ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, सदस्या स्मिता ठाकूर, कविता पाटील, अनिता ठाकूर, करिश्मा ठाकूर, ग्रामसेवक नागनाथ घाडगे, उरण तालुका महिला इंटक अध्यक्ष कल्पना ठाकूर, ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण पाटील, अनंत ठाकूर, माजी उपसरपंच रामचंद्र पाटील, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष महेश ठाकूर तथा श्याम ठाकूर, नंदकुमार ठाकूर, किशोर पाटील, चंद्रहास ठाकूर, वामन ठाकूर, हरी ठाकूर, मनोज ठाकूर, काशीनाथ पाटील, राजन कडू, शरद ठाकूर, सुजित ठाकूर, निलेश ठाकूर आणि धुतुम गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.